मधुमेहींनी Millets हे आपल्या आहारामध्ये कशा प्रकारे ॲड केले पाहिजेत, राईट? सो आजच्या विषयाबद्दल आपण डिटेलमध्ये डिस्कस करणारच आहोत. तुम्हाला स्वतःला मधुमेह असेल किंवा तुमच्या घरामध्ये कोणालाही असेल तर तुम्ही हा व्हिडिओ किंवा आमचं जे जस्ट फॉर हार्ट्सचं YouTube channel आहे ते नक्की त्यांच्या सगळ्यांबरोबर शेअर करा. आणि तुम्ही जर का अजून आमच्या चॅनेलला सबस्क्राईब नसेल केलेलं तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचं जे रोज लाईव्ह सेशन्स होतात या यूट्यूबच्या माध्यमातून जे काही आम्ही नवनवीन माहिती lifestyle मॉडिफिकेशनसाठी शेअर करत असतो ती सगळी तुमच्यापर्यंत पोहोचेल, राईट? आणि तुम्हाला जर का तुमच्या हेल्थबद्दल किंवा तुम्हाला मधुमेह आहे आणि त्याबद्दल जर का तुम्हाला काही प्रश्न असतील किंवा तुम्हाला कुठल्याही प्रकारची क्वेरी आहे जी तुम्हाला रिझॉल्व्ह करायची आहे तर तुम्ही नक्की त्याबद्दल प्रश्न इथे खालती विचारू शकता, जेणेकरून आजच्या लाईफमध्ये मी त्याची उत्तरं देऊ शकते. ओके, सो आपण सगळ्यात पहिले बोलणार आहोत की मधुमेह असेल तर Millets आपल्या आहारात कसे राहिले पाहिजेत, राईट? सो आपल्या सगळ्यांना माहिती पाहिजे की मधुमेहामध्ये होतं काय बेसिकली, की आपलं जे मेटाबॉलिझम आहे मग त्याच्यामध्ये आपण जे काही अन्न खातोय ते खाल्ल्यानंतर त्याच्यातनं जी एनर्जी तयार होते ती तयार होताना जी एनर्जी रिलीज होते किंवा जी साखर रिलीज होते ती जर का खूप जास्त रिलीज झाली तर आपल्या रक्तात जे साखरेचं प्रमाण आहे ते जास्त राहतं आणि त्याला आपण मधुमेह म्हणतो, राईट? सो मेजरली आपल्याला diabetes डाएटमध्ये आपण किती कार्बोहायड्रेट्स घेतोय, किती प्रोटीन्स घेतोय, किती प्रमाणामध्ये आपण भाज्या, फळं म्हणजे फायबर आहे, ह्या गोष्टी महत्त्वाच्या असतात, राईट? सो त्याच्यातलं बेसिकली
घेतोय, किती प्रमाणात.
त्याच्यातलं आपण बेसिकली आता डिस्कस करणार आहोत की <coughs> जे सिरियल्स आहेत, ओके, किंवा कार्बोहायड्रेट्स आहेत त्याचा मेजर सोर्स आहे Millets. सो हे Millets आपण कशाप्रकारे आपल्या रुटीनमध्ये इन्क्लूड करू शकतो. मागच्या काही लाईफमध्ये मी हे डिस्कस केलं आहे तुमच्याबरोबर की मधुमेह असेल तर तुम्हाला साधारण तुमच्या लाय व्यायामामध्ये काय बदल केले पाहिजे, तुम्ही फास्टिंग करू शकता का, किंवा तुम्ही व्यायामाच्या आधी काय खाऊ शकता, राईट? सो त्यामध्ये हा प्रश्न बरेचदा विचारला गेला होता की Millets कशा प्रकारे घेऊ शकतो. तर आपण सगळ्यात पहिले जाणून घेऊ की Millets म्हणजे काय. आता आत्ताच्या काळामध्ये बेसिकली झालं काय की रिसेंटली आपले जे पी एम आहेत नरेंद्र मोदी यांनी मिलेट्सना खूप जास्त इम्पॉर्टन्स दिला आहे आणि ह्या आपल्या मिलेट्सना आंतरराष्ट्रीय स्तरावरती ते घेऊन गेलेले आहेत. ओके, Millets जसे आपलं गहू आणि तांदूळ हे दोन धान्य आहेत त्यासारखेच त्याच्यापेक्षा छोट्या आकारामध्ये जे धान्य असतात त्यांना आपण Millets असं म्हणतो. ओके, म्हणजे जसं आपण ज्वारी बाजरी पाहिलं तर गव्हापेक्षा त्याचं ग्रेन जे असतं ते छोटं असतं. ज्वारी बाजरीसारखंच नाचणी जी आहे ते पण एक मिलेट आहे. आपण वरई खातो, उपासाला जी भगर खातो वरईचे तांदूळ खातो ते सुद्धा मिलेट प्रकारामध्ये मोडतात. ह्याशिवाय म्हणजे महाराष्ट्रामध्ये हे तर कॉमनली Millets खाल्ले जातात की ज्वारी, बाजरी, नाचणी आणि वरईचे तांदूळ. ह्याच्याशिवाय साऊथमध्ये किंवा दक्षिण भारतामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे अजून सहा ते सात Millets आहेत जे ते लोकं रेग्युलरली त्यांच्या रुटीनमध्ये वापरत असतात. ओके, जसं पोडो मिलेट झालं, कोडई मिलेट झालं, प्रोशो मिलेट झालं. ओके, सो हे वेगवेगळ्या प्रकारचे Millets जे आहेत ते त्यांच्या कुकिंगमध्ये वापरतात. आता राहता महत्त्वाचा प्रश्न आहे की तो कशा प्रकारे वापरायचा. ओके, सो कशा प्रकारे वापरायचा हा जर का प्रश्न असेल तर आपण ज्या काही रेसिपीज करतो, म्हणजे तुम्ही उपमा करत असाल तर त्याच्यामध्ये रव्याच्या ऐवजी Millets वापरायचे. आपण जर का पोळी भाकरी करत असू, धिरडं डोसा करत असू तर त्याच्यामध्ये जे काही पीठ आपण वापरतो त्याच्यामध्ये ह्या मिलेट्सचं पीठ करून ते आपण इन्क्लूड करायचं. ओके, सो आपण वेगवेगळ्या रेसिपीज डिस्कस करणार होताच, पण त्यापूर्वी मी म्हटलं तसं की तुमचा जर का काही प्रश्न असेल diabetes managementबद्दल तर इथे नक्की लिहा, जेणेकरून तुमच्या प्रश्नाचं उत्तर पण मी इथे देऊ शकते. ओके, <coughs> सो मी आता जे काही मिलेट्सची नावं सांगितली ह्यातली काहीही नावं किंवा ह्यातले कुठलेही Millets तुम्ही नेहमी वापरता का ते सुद्धा खालती कमेंटमध्ये नक्की लिहून कळवा, जेणेकरून तुम्हाला नक्की ह्या विषयाबद्दल किती माहिती आहे हे मलासुद्धा लक्षात येईल. ओके, सो Millets का खायचे, आता कसे खायचे हे पण मी थोडीशी आयडिया तुम्हाला दिली आहे. का खायचे तर मधुमेहींसाठी सगळ्यात महत्त्वाचं काय असतं ते म्हणजे फायबर. ओके, दुसरी गोष्ट म्हणजे मिनरल्स. ओके, जे ते फायबर किंवा आपण जे काही अन्न खातोय ते डायजेस्ट करण्यासाठी आपल्याला त्या मीलमधनं मिनरल्स मिळणं अत्यंत आवश्यक आहे. ओके, सो मिलेट्समध्ये गहू किंवा तांदूळ ह्याच्या कंपॅरिझनमध्ये आपण पाहिलं तर फायबरचं प्रमाण जास्त आहे. आजच्या काळामध्ये आपल्याला ज्या प्रकारचे पॉलिश केलेले गहू मिळतात किंवा गव्हाचं पीठसुद्धा आपण बाहेर बनवलेलं असतं तेच घेऊन येतो घरी, राईट. सो त्या प्रोसेसिंगमध्ये याच्यातला जो <coughs> याच्यातला जो फायबर कंटेंट आहे तो एकदम कमी होऊन जातो आणि त्यामुळे हे प्रोसेस्ड केलेले जे फ्लावर्स किंवा आटा आहे त्याची कुठे ना कुठेतरी न्यूट्रिटिव्ह व्हॅल्यू जी आहे ती कमी होते. आणि मधुमेही पर्टिक्युलरली ज्यांची ब्लड शुगर रक्तातली जास्त राहत असते त्यांना शुगर कंट्रोल करण्यामध्ये हे पदार्थ मदत नाही करत. ओके, कोणते पदार्थ तर गहू किंवा तांदूळ, व्हाईट पॉलिश राईस. ओके, आता असं लक्षात आलं की इव्हन जस्ट फॉर हार्टमध्ये आपल्या इथे जेव्हा लोकं तुमच्यापैकी बरेच जण रिमोट मॉनिटरिंग प्रोग्रामसाठी भाग घेतात आणि त्यांच्या lifestyle मध्ये आपण चेंजेस करायला सुरुवात करतो, आहार विहार याच्यामध्ये मॉडिफिकेशन्स करतो. सो हे करत असताना असं लक्षात येतं आपण जेव्हा आपले बेसिक जे सिरियल्स आहेत म्हणजे गहूच्या ऐवजी ज्वारी वापरणं किंवा ज्वारीची भाकरी करताना सुद्धा त्यातला फायबर इंटेक कसा वाढवता येईल ह्याकडे लक्ष देणं, नाचणी वापरणं, ह्यामुळे त्यांच्या रक्तातल्या साखरेवरती खूप चांगला आणि पॉझिटिव्ह परिणाम होतो. ओके, सो हा जो पॉझिटिव्ह परिणाम आहे हा प्रत्येकाला वेगवेगळ्या प्रमाणामध्ये मिळू शकतो. की तुमची आत्ताची रक्तातली साखर कशी आहे, तुमचं दिवसभरातलं कामकाज कसं आहे, व्यायाम तुम्ही किती करताय, बैठी जीवनशैली आहे का ॲक्टिव्ह जीवनशैली आहे, यासारख्या बऱ्याच पॅरामीटर्सवरती हे अवलंबून असतं. ओके, सो <clears throat> हे जे बदल आपण करतोय हे करत असताना Millets आपण आपल्या ब्रेकफास्ट, लंच आणि डिनर ह्या तिन्हीमध्ये इन्क्लूड करू शकतो. ब्रेकफास्टमध्ये जर का आपण जास्त करून पोहे, उपमा वापरत असू तर फक्त पोहे उपमा हे करण्याऐवजी मिलेट्सचा उपमा करायचा किंवा मिलेट्सच्या पिठाचा डोसा, धिरडं हे करायचं, यासारखे बदल आपण करू शकतो. मिलेट्सबरोबर आपण थोड्याफार प्रमाणामध्ये प्रोटीन रिच ज्या गोष्टी आहेत, म्हणजे तुम्ही सोयाबीनचं पीठ घालू शकता, मुगाच्या डाळीचं पीठ घालू शकता किंवा तुम्ही मोड आणलेले मूग त्या उपम्यामध्ये घालू शकता, जेणेकरून जो प्रोटीन कंटेंट आहे त्या रेसिपीचा तो नक्कीच वाढेल. ओके, त्यापुढे जाऊन दुसरी गोष्ट आपण अजून काय करू शकतो तर मिलेट्सची पोळी किंवा भाकरी बनवू शकतो. इदर तुम्ही पोळीच्या कणकेमध्ये Millets ॲड करू शकता किंवा स्वतंत्रपणे मिलेट्सची भाकरी किंवा त्याचा डोसा करू शकता. या एकदम सिंपल प्रकारे जर का आपण Millets आपल्या रोजच्या आहारामध्ये इन्क्लूड केले तर ह्याचा मधुमेह नियंत्रणावरती नक्कीच परिणाम होतो. आणि हे तुम्ही जर का <clears throat> continuously दोन ते तीन महिने केलं आणि मग तुमचं H B A one C पाहिलं तर नक्कीच ह्याचा तुम्हाला तुमचं H B A one C कमी करण्यामध्ये मदत होऊ शकते. मला तुमच्यापैकी बऱ्याच जणांचे इथे मेसेजेस दिसत आहेत आणि ओके, कुणाचे प्रश्न असतील ज्यांनी आत्ता नवीन जॉईन केलेलं आहे हे लाईव्ह, तर मी परत एकदा सांगू इच्छिते की तुमचे diabetes managementबद्दल काही प्रश्न असतील तर इथे कमेंटमध्ये लिहून तुम्ही विचारू शकता, जेणेकरून तुमच्या प्रश्नांची उत्तरं मी देऊ शकते. सो आपण आता Millets कसे वापरायचे, का वापरायचे ह्याबद्दल आपण डिस्कस केलं. आता मला सांगा की आपले जे ज्वारी, बाजरी हे जे Millets आहेत ह्याच्याशिवाय अजून कुठले दुसरे Millets तुम्ही वापरलेत का किंवा तुम्ही तुमच्या रोजच्या कुकिंगमध्ये इन्क्लूड करता का? खालती कमेंटमध्ये लिहून नक्की कळवा. ओके, सो आता मिलेट्सच्या ह्या आपण बेसिक रेसिपीज पाहिल्या की आपण ब्रेकफास्ट, लंच, डिनरमध्ये कशा प्रकारे करू शकतो. ह्याच्याशिवाय जर का तुम्हाला वाटत असेल की मला ह्याच्याशिवाय काहीतरी रेसिपीज करायच्या आहेत तर तुम्ही मधल्या वेळच्या खाण्यासाठी Millets ते जसे आपण चुरमुरे खातो तसे ह्याचे पफ केलेले Millets तुम्हाला बाजारात मिळतील. मग ते तुम्हाला ॲमेझॉनवरती मिळतील किंवा तुम्हाला ते लोकल तुमच्या ग्रोसरी शॉपवाल्याकडे मिळतील. आणि ह्याच्यामध्ये तुम्ही ॲमेझॉनवरती सुद्धा सर्च केलं की ragi millet puff, okay, so ते खूप टेस्टी आणि खूप हेल्दी असतात. म्हणजे नुसतं लाह्यांपेक्षा आपण ह्या वेगळ्या प्रकारचे जे पोहे आहेत किंवा पफ केलेले Millets आहेत ते आपण इन्क्लूड करू शकतो.
राईट. दुसरी गोष्ट आपण कशी करू शकतो, तर तुम्ही जे काही सूप बनवताय त्याच्यामध्ये थिकनिंगसाठी तुम्ही मिलेटची पावडर यूज करू शकता. ओके. आपण वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या रेसिपीज आहेत, म्हणजे कुठल्याही प्रकारचे धरून चालूयात की आपण डोसे करतोय किंवा धिरडी करतोय, त्याच्यामध्ये काही प्रमाणामध्ये आपण Millets ॲड करू शकतो. याचं एक क्लासिक उदाहरण असं आहे की हल्लीच्या काळात तुम्ही ऑनलाईन शॉपिंग करताना किंवा डोसा बॅटर जर का तुम्ही बाहेर आणत असाल तर तुम्हाला रागी डोसा बॅटर पण वेगळं मिळतं. ओके. पण त्याच्यामध्ये नक्की वाचू नका, त्याचं जे न्यूट्रिशन लेवल आहे त्याच्यामध्ये बघा की रागीचं प्रमाण किती आहे त्याच्यामध्ये. जर का रागीचं प्रमाण एक पंधरा ते वीस पर्सेंटपेक्षा जास्त असेल तर ठीक आहे, पण अगदी खूप कमी असेल तर मात्र त्याच्याने आपला आपल्याला फरक नाही पडणार. रोहिणी तडस यांनी लिहिलं आहे की त्या कोडू मिलेट वापरतात आणि कुट कुटकी मिलेट पण वापरतात. Okay, good. So Rohini madam, तुम्ही कुठल्या कशा प्रकारे किंवा काय रेसिपीजमध्ये हे ॲड करता ते सुद्धा खालती लिहिलं तर it will be great. So हे स्पेसिफिक Millets आपल्याला नसतील वापरायचे तर अजून एक प्रकार असतो की हे Millets आपल्याला मिक्स मिलेट म्हणजे एक साधारण सहा ते सात मिलेट्सचं एक मिश्रण असं आपल्याला मिळतं, ज्याचं तुम्ही खिचडी करू शकता किंवा त्याचं त्याला आंबवून म्हणजे त्याला भिजवून ठेवून त्याला आंबवून मग त्याची इडली आपण करतो, राईट. आणि त्यापासून तुम्ही वेगवेगळ्या रेसिपीज ज्या आहेत त्या बनवू शकता. येस, रोहिणी मॅडम म्हणतात त्या त्याची खिचडी आणि उपमा, पोळी ह्या गोष्टींमध्ये ते वापरतात. Very good. So आता डायबिटीजसाठी एक महत्त्वाचं जे एक ऑब्झर्वेशन आहे आणि जे आपण सगळ्यांनी इम्प्लिमेंट केलं पाहिजे ते म्हणजे की वऱ्याचे तांदूळ, जे मी सुरुवातीला म्हटलं की वऱ्याचे तांदूळ जे आहेत ते सुद्धा मिलेट्सचाच पार्ट आहे. सो हे वऱ्याचे तांदूळसुद्धा आपण रोजच्या भाताच्या ऐवजी आपल्या जेवणामध्ये ॲड केले तर ह्यामुळे तुम्हाला तुमची रक्तातली साखर नियंत्रणात ठेवण्यामध्ये खूप खूप मदत होते. ओके. सो जसे नॉर्मल आपण वऱ्याचे तांदूळ शिजवतो तसं त्यांना शिजवून भाताच्या ऐवजी तुम्ही वऱ्याचे तांदूळ आणि आमटी किंवा दही भात अशा फॉर्ममध्ये खाल्लं तर मग खाल्ल्यानंतर जेवणानंतर तुम्ही दोन तासानंतर पी पी शुगर तुमची नक्की चेक करून बघा आणि तुम्हाला त्याच्यामध्ये लक्षात येईल की तुमची शुगर जी आहे ते खूप जास्त वाढलेली नाही आहे किंवा खूप जास्त स्पाईकअप नाही झालेली आहे, राईट. त्यामुळे तुम्हाला तुमचा diabetes जो आहे तो नियंत्रणात ठेवायला नक्की मदत होईल. ओके. सो अशा प्रकारे बरेच सगळे प्रकार आहेत जिथे आपण Millets वापरू शकतो. आपल्याला आपल्या रेसिपीजमध्ये जे मेन इन्ग्रेडियंट्स आहेत जिथे पोळी किंवा भात वापरला जातो त्याला आपल्याला मिलेट्सनी रिप्लेस करायचं आहे. एवढी छोटीशी ट्रिक जरी आपण केली तरीसुद्धा आपल्याला diabetes management मध्ये मिलेट्सचा खूप जास्त भरपूर उपयोग होऊ शकतो.
अजय भाटोडेकर म्हणतात की सध्या भात पोळी खूप कमी कमी केली आहे. ठीक आहे, भात पोळी कमी केली पण याचा अर्थ असा नाही की तुम्ही कमी खा किंवा कमी जेवा. ओके, नाही तर तुम्ही कमी जेवत असाल तर याच्यामुळे तुम्हाला वीकनेस येईल काही महिन्यांनी. सो भात पोळी कमी केली असेल तर त्या जागी प्रोटीन इंटेक वाढवा, त्या जागी Millets पण तुम्ही इन्क्रीज करू शकता, कारण की मी म्हटलं तसं Milletsमध्ये आपल्याला फायबर तर मिळतंच, पण त्याच्यामध्ये मिनरल्स पण असतात, जसं फॉस्फरस आहे, कॅल्शियम आहे, काही Milletsमध्ये आयर्न असतं, जसं नाचणीमधनं आपल्याला आयर्न मिळतं, राईट. सो ह्या गोष्टी इन्क्लूड केल्यामुळे आपल्याला नक्कीच त्याचा फायदा होतो. Okay, right. So Ajay sir बरोबर, त्याची खिचडी करू शकता, त्यात भाज्या घालू शकता तुम्ही, त्यामध्ये प्रोटीनसाठी डाळी पण घालू शकता, जेणेकरून अजून ते न्यूट्रिशियस बनेल. ओके, सो अजून कुणाचे काहीही प्रश्न असतील तर खालती तुम्ही कमेंटमध्ये नक्की लिहून कळवा. तुम्हाला अजून कुठल्या विषयांवरती आमच्याकडनं लाईव्ह सेशन्स ऐकायला आवडतील हे सुद्धा आम्हाला कळवा, जेणेकरून येणाऱ्या काळामध्ये आम्ही हे सगळे जे विषय आहेत ते तुमच्यासमोर तुमच्याबरोबर घेऊन येऊ आणि तुमची जी diabetes management ची जी एक जर्नी आहे त्यामध्ये आम्ही तुम्हाला नक्कीच मदत करू शकू. Just For Hearts चॅनेलला परत एकदा सांगते, अजून तुम्ही सबस्क्राईब नसेल केलेलं तर नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करा, जेणेकरून आम्ही जेव्हा केव्हा लाईव्ह videos सुरू करतो तुम्हाला पण त्याचं नोटिफिकेशन लगेच मिळेल. धन्यवाद.